नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U Academy. माझं नाव उदय. आज मी तुमच्यासाठी गणिताचा नवीन प्रश्न घेऊन आलेलो आहे. तर बघा, या ठिकाणी दिलं आहे पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट आहे. तिन्ही संख्यांची सरासरी 44 आहे, तर पहिली संख्या काढा. हा प्रश्न नवी मुंबई पोलीस शिपाई भरती 2019मध्ये विचारला गेला होता. याचे चार ऑप्शन दिलेले आहेत बघा, 72, 69, 70 आणि 24. आता हाच प्रश्न मी बोर्डवर लिहून घेतो आणि तिथे सोडवून तुम्हाला समजवतो. ठीक आहे.
बघा मित्रांनो, प्रश्न आता मी बोर्डवर लिहून घेतलेला आहे. पुन्हा एकदा आपण त्याला रिपीट करूया. पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट आहे. त्यांची सरासरी 44 दिलेली प्रश्नामध्ये व पहिली संख्या कुठली ती आपल्याला शोधायची आहे. मग आता मी काय करतोय, गुणोत्तर घेऊन घेतो, म्हणजे पहिली आणि दुसरी संख्या काय असणार आहे. समजा पहिली मी ए मानली आणि दुसरी संख्या बी. आता काय सांगितलंय की पहिली संख्या जी दुसरीच्या दुप्पट आहे, मग समजा बी जर मी एक्स घेतला तर हा काय होईल, दुप्पट म्हणजे 2x होईल. ओके, 2x झाला. मग पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट ही कंडिशन पूर्ण झाली. आता दुसरी कंडिशन काय सांगत आहे की समजा हा ए आणि इथं सी घेतो मी. ठीक आहे, मग आता मी सी ला खाली लिहितो. सी जर एक्स असेल, ठीक आहे, सी जर एक्स असेल तर पहिली संख्या त्याचे काय आहे, तिप्पट असणार आहे. म्हणजे मग इथं ए अशा कंडिशन मध्ये 3x होईल, म्हणजे तिप्पट झाला. आता बघा दोन कंडिशन आहे. पहिल्या कंडिशन मध्ये पहिल्या संख्येच्या दुप्पट आणि इकडे तिसऱ्या संख्येच्या तीन पट आलेलं आहे. मग आता दोघीकडे जर ए बघितला तर काय आहे, वेगवेगळा आलेला आहे, म्हणजे आपल्याला दोघीकडे ए ची किंमत सारखीच असायला पाहिजे. मी काय करतो मग, हे जे पूर्ण इक्वेशन आहे याला 3 ने गुणाकार करणार आहे, म्हणजे काय होईल मग हा 6 होऊन जाईल आणि या इक्वेशनला मी 2 ने गुणाकार करेल म्हणजे मग इथं परत 6 होऊन जाईल. मग असं करत असताना हा गुणाकार पुढे येणाऱ्या सगळ्या रेशोला लागू होईल. मग आता 3 दुने 6x होईल, ठीक आहे, आणि इकडं 3x होईल. ठीक आहे, आता खाली बघा 2 गुणिले 3, मग हा ऑलरेडी 6 आलेला आहे, मध्ये कुठली संख्या नाहीये आणि हा डायरेक्ट काय येणार आहे, बे दुने एक्स म्हणजे बे एक्स. आता बघा नवीन रेशो बनला 6x, 3x आणि 2x, हा रेशो त्यांचा फिक्स झालेला आहे, कारण इथं ए ची किंमत स्थिर आहे 6x. आता बघा या ठिकाणी काय सांगितलंय की सरासरी काढायची. मग सरासरी काढण्यासाठी काय करतो, जे गुणोत्तर किंवा रेशो दिलेला आहे त्याच्यावर आपण ऍडिशन करतो आणि भागिले किती संख्या आलेली आहे. आता बघा 6x आलेला आहे, 6x अधिक 3x अधिक 2x ही झाली वजाबाकी, भागिले किती संख्या आहे? 1 2 3. मग इथं काय करणार? 3. मग आता असं केल्यावर यांच्या काय येईल? सरासरी येईल. पण सरासरी प्रश्नामध्ये देऊन ठेवली किती? 44. ठीक आहे, मग या ठिकाणी मी लिहितो 44. आता हा 3 भागाकारात आहे, इकडे गेल्यावर गुणाकार होईल आणि वरच्या ज्या संख्या त्यांचं ऍडिशन होईल. मग किती होईल? 11x होऊन जाईल वरच्या संख्यांचं. ठीक आहे, 11x आणि इकडं हा भागाकार इकडे गेल्यावर गुणाकार होईल, तर किती येईल? 132. ठीक आहे, आता हा 11 आणि x मध्ये मल्टिप्लिकेशनचा साईन आहे, तर मग 11 तिकडे गेल्यावर काय होईल? भागाकारामध्ये निघून जाईल. मग 11, ठीक आहे, 132 भागिले 11, तर मग काय होईल याच्यावाला 12 उत्तर येईल. मग इथं x ची किंमत आलेली आहे 12. ठीक आहे, x ची किंमत आलेली आहे 12. मग आता पहिली संख्या शोधायला लावली. मग आता पहिली संख्या 6x होती, मग 6 गुणिले x केला आपण. मी या ठिकाणी लिहितो 6x म्हणजे 6 गुणिले x म्हणजे 6 गुणिले x ची किंमत 12, मग काय येईल? 12. मग 12 सक 72. ठीक आहे, मग पहिली संख्या काय आपली? 72, 72. आता आपण प्रश्नावर जाऊ आणि तिथं 72 वर क्लिक करू. ठीक आहे,
आता आपण प्रश्नावर परत आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की मी 72 या संख्येवर क्लिक केलेलं आहे आणि ते बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.